संपले का पूर्ण?
मॅडम.
झूम कर मॅडमला.
हाव.
हो, सर पण बघते ना आता, तुमचं प्रमोशन होईल ना. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी चेतन आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतोय. आता आम्ही चाललोय रोजच्या प्रमाणे ड्युटीला जार टाकायच्या. आणि हा प्रणय, हा
करून घ्या ना थोडं.
केला मी नाश्ता. आणि हा प्रणय अजून घरीच आहे. अजून गाडी आता येईल कधी आणि गाडी काढू कधी. आता यांनी नाश्ता केला. अशी घेतली का? चल मग.
मामा, तुम्ही गाडी पलटा, मी येतो एक मिनिट.
हां, अरे रे रे रे,
मी म्हणतो तुम्ही गाडी पलटा, मी येतोय ना.
काय करायचं तुला? काय बाकी राहिलं आता?
2 मिनिट.
2 नंबर. बरं लवकर जाऊन चल. तर मित्रांनो बघा, आता मला निघायची गडबड आहे आणि याला आली 2 नंबर. ह्याला जंके टाईम हागणं आता आहे फार. बघा चड्डीवर फिरतोय. आणि हा याचा भाऊ देवांश, हा प्रणयचा छोटा भाऊ आहे. आणि हे प्रणयचं घर आहे. त्याला प्रणयचं घर तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे असं प्रणयचं घर आहे. प्रणयचं घर म्हणजे माझे आईवडील राहतात इथं. तर मित्रांनो, प्रणयचं म्हणणं आहे तुम्ही गाडी रोडवर काढा, तो पण मी येतो. आणि हा माझा दुसरा माणूस बसला आहे किशोर. पूर्ण बिचाऱ्याने एवढे जार भरून टाकले. आणि जार भरल्यानंतर मग आता निवांत बसलाय माझी वाट बघत. आता मी आलो आहे, हा आला आहे, आता प्रणयची वाट बघायची. प्रणय आला तर निघू आपण. तर तोपर्यंत मी गाडी रोडवर काढतो. चला तर. किशोर, थोडं काच साफ कर ना. आज किशोर काच साफ करतोय, रोज प्रणय करतो. बस झालं, देऊन टाक इकडे. याला कोण फिरतो रोज रोज? तर हा प्रणय आलाय आता, गाडी काढली, किशोर बसला मधून.
राम राम.
आणि हा आमचा प्रणय. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय माता. ते आता आम्ही गल्लीतून निघालोय.
अरे बाजूला घे.
किती 110,000 भरले का?
का हो मोजले ना तुम्ही?
हा मोजले मी, 110 भरले.
115 असेल.
115 बसतच नाही तशी.
हा यार बरोबर.
सरकार मावशी किशोर कपडे घ्या जरा, आपले तेलकट झाले. तर आता आपण आलो मेन रोडवर. राम राम. देखा क्या बहुत पैसे ना आपले.
काल शिवजयंतीची लय मजा आली मग.
अरे लय तब्येत खराब होती काल.
हम्म, हम्म,
मला यायचं होतं पण मी दुपारून जेवढी तब्येत खराब होती माझी खूप लगी हातपाय पुन्हा गळून गेलते.
हम्म. मग आले ना तुम्ही?
नाही ना, मी ट्रिप टाकायला गेलो संध्याकाळची
हम्म,
आणि तिकडून यायलाच मला 8:30-9 वाजले.
हम्म.
तर ये ना तुम्ही, म्हणलं 1-1.5 तास थांबू आपण, 10:30 वाजेपर्यंत असतोय कार्यक्रम तर. पण एवढा बॅड लक, इथून आलो मी, एवढा मस्त रश होता, एवढे असं घवघव वाटत होतं मला, म्हणलं यावा इकडं, पण जमलंच नाही.
मामा पण तुम्ही तर दुपारी गेलते ना, लवकर येऊन जायला पाहिजे.
दुपारी 4ला गेलो मी, लवकर यायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय केलं माहिती आहे का, 5:30ला गाडी भरली. त्यांनी 5:30ला गाडी भरल्यामुळं खूप उशीर झाला.
अरे चांगलं झालं मग मी नाही आलो, नाही तर माझा पण मिस झाला असतं.
तू पण होता गेला?
मी गेलतो ना.
अच्छा, म्हणजे माझ्या भरोशावर नाही बसला, बरं झालं. तिथेच म्हणलं तुझा फोन नाही आला.
खूप मजा आलती आणि जरा भांडणं पण झालते
हे बघ काल आहे ना, तिथून पार म्हणजे इथून एवढी या रोडवर एवढी गर्दी होती काल, सगळे भरपूर लोक म्हणजे इथून चौकामध्ये येत होते आणि चौकात ऑलरेडी लोक जमा होते.
बरेचसे.
हे बघ आता, आता हे हा आपला शिवाजी महाराजचा पुतळा आणि हे बॅनर आपलं, आणि त्या बॅनरवर जे आहे ना ते झूम कर बघ, तो माझा फोटो बघ, ते खालचे दोन दिसत आहे गणेश आणि अमन, त्याच्या पाठीमागं छोट्या फोटोमध्ये एक नंबर मी.
हम्म.
एवढे मोठे बॅनर लावले इथून तिथून आणि माझं जन्म झालं. <laughs> किती बॅड लक म्हणा.
हा, पोलीसवाले मामा आहे म्हणून आमचे किशोर भाऊ झोपून गेलेले, माहीत नाही पडावा. हे आमचे सस्ते जुगाड असतात.
तर मित्रांनो, हा आला क्रांती चौक आणि काल इथं शिवजयंतीचा फार मोठा जल्लोष होता. आणि आज बघा, आज आम्ही आलोय परत क्रांती चौकामध्ये.
आता आज उशीर झाल्यामुळे आपण गार्डनला, सिद्धार्थ गार्डनला पहिले न जाता आपण चाललोय औरंगपुरामध्ये. तर आपल्याला क्रांती चौकाच्या हा जो ब्रिज आहे, ब्रिजच्या खालून जावं लागेल, राईट टर्न घ्यावं लागेल आपल्याला औरंगपुरात जाण्यासाठी. तर आपण जेव्हा समजा बस स्टँड आपलं सिद्धार्थ गार्डनला जातो तर आपण वरतून जात असतो. तर आज आपण टर्न खालून घेतलाय. तर आता समोरून हा ब्रिज बघा अशा प्रकारे खालच्या साईडला.
अतिशय सुंदर.
आणि हे आपले छत्रपती शिवाजी महाराज, पूर्ण पैकी मस्त कलरिंग केली आहे, एकदम मस्त दिसतं सगळं चकचक नवीन. प्रणय शूटिंग करतोय आणि बाहेर बाईकवर बसलेला मुलगा डुकून डुकून बघतोय. तिकडे तोंड करून राहते.
तिकडे
हाय कर ना, दाखव तिकडे त्याच्याकडे. परत तोंड तिकडे गेलं. हा एक क्रांती चौक, हा ब्रिज खालचा व्ह्यू आहे. ते बघा छत्रपती शिवाजी महाराज.
कलरिंग किती भारी केली आहे.
हा, आणि आपल्या गाडीच्या कॅबिन मध्ये 3 जण अलाउड नाही, म्हणून इथं किशोरला आपण झोपवतो नेहमी आतमध्ये, की पोलीस मामाला दिसावं नाही म्हणून. आणि आपण घेतला आता राईट टर्न आणि आपण चाललोय पैठण गेट साईडला. आता हा रोड सरळ जाणार पैठण गेटला. पैठण गेटवर आपण सरळ गेलो तर आपण पोहोचतो औरंगपुरात. आणि औरंगपुरात आपलं पहिलं हॉटेल, इथं आपल्याला जार उतरायचे. इथून टर्न घेतला आपण लेफ्ट साईडला आणि समोरच आता दादा डोसा दिसतो तुम्हाला. Dada Dosa South Indian food famous hotel आहे. तिथं आपण चहा टाकतो.
चार पाच जागी.
आता आपण रॉंग साईडला गाडी टाकली आहे. आणि हे बघा, हे आहे दादा डोसा हॉटेल.
इथं आम्ही एक दिवस आड जाळ टाकतो.
राम राम भाई साहेब. संपले का पूर्ण?
मॅडम
झूम कर मॅडमला.
हाव.
हो सर पण बघते ना आता, तुमचं प्रमोशन होईल ना. बस.
तर मित्रांनो, आज माझी मान खूप दुखते. ते लावून घे किशोर भाऊ. जाळ टाकायची, एवढे जार टाकावं लागतात. काय ते म्हणताय दाखवू नका.
आता मामाने गाड्या काढले.
तर मित्रांनो, आता आवरून करते जार खाली कमी झाले आणि आम्ही आलो इटली मामाला. इटली मामाला झाले आणि हे खाली जार वर लावताना प्रणय आणि किशोर जार टाकून झाले. आता खाली जार मध्ये टाकतोय आणि आता याच्यानंतर जाणार आम्ही सिद्धार्थ गार्डन. सिद्धार्थ गार्डनमध्ये दोन हॉटेल आहेत, एक दादा डोसा आणि एक डॅम्स रेस्टॉरंट. चला मग भेटू तिथं.
तर आता आम्ही चाललोय सिद्धार्थ गार्डनला. मामा पैठण गेट पाशी आहे. आम्ही इथं इटली मामापाशी पण जा टाकायला येतो. ते पण एक दादा डोसा मधलेच आहे पदार्थ.
<laughs> पदार्थ नाही रे, दादा डोस्याची ब्रँच आहे मग.
अरे यार हा.
पुरी बिल्डिंग दाखवतो तिकडे रे. तर मित्रांनो बघा, हे पूर्ण कॉम्प्लेक्स, पूर्ण बिल्डिंग सिद्धार्थ गार्डनची आणि समोर दिसते तुम्हाला दादा डोसा. तर हे समोरने आपण पाठीमागच्या गेटनं जार टाकत असतो, गाडी लावत असतो आपली. तर आता हे मेन गेट आहे सिद्धार्थ गार्डनचं. या गेटच्या आपण मध्ये जाणार. हे आलोय आपण मध्ये आणि इथून राईट लेफ्ट साईडला आहे डॅम्स हॉटेलचे टेबल आहे, खुर्च्या लागलेले आहेत ते, आणि मागच्या साईडला आहे दादा डोसा. तर मित्रांनो, आज पूर्ण जार टाकून झाले आणि सिद्धार्थ गार्डन मध्ये तुम्हाला दाखवायचं होतं मला दादा डोसा आणि डॅम्स रेस्टॉरंट. पण नेमकं झालं असं की प्रणयने मोबाईल चालू केला आणि ते दोन मेमोरियन बाया बसले त्या बुरखा घालून. तर त्यांना असं वाटलं की त्यांचा व्हिडिओ काढतोय का. तर प्रणयने खूप मोठा व्हिडिओ शूट केला, पण त्यामुळे आपण तो दाखवला नाही. त्या तिथल्या बसलेल्या लेडीज, दोन्ही लेडीजने विरोध केला, त्यामुळे आपण तो सीन काही टाकणार नाही व्हिडिओमध्ये. आणि त्यांना असं वाटलं, प्रणय त्याचं ब्लॉगिंग शूट करत होता, पण त्यांना असं वाटलं की त्यांचा फोटो व्हिडिओ काही काढताय काय, म्हणून त्यांनी विरोध केला आणि आपण तो व्हिडिओ सोडून दिला. तर त्यामुळे तिथं मूड ऑफ झाला प्रणयचा. तर त्यामुळे आपण त्या जागेवर कोणतेच व्हिडिओ काढले नाही, एक पण व्हिडिओ काढले नाही. तर आता आपण आलो आहे गल्ली नंबर 14 मध्ये आणि समोर पण टँकर उभं आहे, गल्ली बंद आहे, म्हणजे रस्त्याने आपली गाडी पास नाही होणार. आणि पाठीमागून पण टँकर आले, गाड्या हॉर्न वाजत आहे आणि आपल्या जायला रस्ता नाही म्हणून आपण थांबलोय. ट्रॉफिक लागले इथे, हे सिमेंटचं पाठीमागं रोडचं काम चालू आहे म्हणून इथे हे गाडी उभी आहे, सिमेंट मिक्सर. जाऊ दे ना. टँकर, टँकर, दोन टँकर उभे,
दोन टँकर लागले मामा तिकडे आता.
समोर दोन टँकर, पाठीमागे टँकर, रिक्षा जमा झाल्यात. आपण मध्येच अडकलोय आता. आता मी गाडी थोडी साईडला घेतो, समोरचे टँकर निघायची वाट बघू आपण.
पाठीमागं कोण नाही आहे, पाठीमागे घेऊन टाकतो गाडी.
गेले टँकर पाठीमागाचे.
मागचं गेलं पण समोर दोन बाकी ना आता.
हा.
गाडी आपण एका साईडला दाबून घेऊ, टँकर निघायची वाट बघू. तर मित्रांनो बघा, हे गल्लीच्या वर टँकर निघतंय, याच्यामुळे आपण थांबलो होतो. तर एक टँकर निघलं, पाठीमागं ते पण निघलं.
आता हे दुसरं टँकर. आता आपल्याला मोकळी जागा.
आता गाडी स्टार्ट केली आणि आपण जाऊ आता आपल्या गल्ली नंबर 14 मध्ये एंट्री करू. आलोय आपण आपल्या गल्ली नंबर 14 मध्ये. भाजीवाले बाबा बाजूला घ्या. तर रोजची हीच तकलीफ आहे आपल्या गल्ल्यामध्ये, टँकरच पाण्याची कमतरता आहे. उन्हाळ्यामध्ये बोरला पाणी नसतं आणि आपल्या इकडे कॉर्पोरेशनचं पाणी नाही आहे सध्याला. लाईन टाकलेली आहे पण पाणी नाही आहे, त्यामुळे वापरायचं प्यायचं पाणी आपण हे जे महानगरपालिका टँकर येतात हेच भरत असतात सगळे इथं. मी स्वतः पण तेच पाणी वापरतो महानगरपालिकेचं. हा, मागून रिक्षावाले मामा धडकत होते आता.
हो, समोर गाडी.
ब्लॉगच्या नादात मागं बघायला मला ध्यानच नाही.
मारा मारा.
मामाने एकदम ब्रेक मारला. मी आपल्या गाडी जागेवर रिक्षा कोणाची लागेल आता.
मामा उतरन न बघन कोणाची रिक्षा आहे, कोणत्या माणसाची रिक्षा आहे, आणि इथं आपली गाडी लागते. हे किशोर भाऊ उतरले खाली.
आपल्याला सारखं लागेल ते आता गाडी कोणाची.
बाहुबली अरे हाताने करणार.
काय उचलून घेणार आहे काय?
मला वाटलं टू व्हीलर सारखी बुलेट सारखी उचलून. हा.
हा,
जागा झालेली आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत काय करायचं मी बोलू?
धपाकन लाईक सबस्क्राईब करायचं आणि पट्ट पट्ट तुमच्या मित्रांना सपोर्ट करायचं.
हा.
आता ही गाडी लावतो मी.
तर मित्रांनो भेटूया पुढच्या ब्लॉगला. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर आम्ही आता बाय करतोय. बाय. मामाश्री एकदा बाय करून घ्या. बाय.
बाय.
लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा.